मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मागच्या आठवड्यामध्ये सोळा तारखेला होमिओपॅथिक डॉक्टरांच्या C C M P course जो गेली दहा वर्ष महाराष्ट्र राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याद्वारे चालवला जातो आणि दहा वर्षामध्ये महाराष्ट्रभरामधले जवळपास बारा ते पंधरा हजार doctors C C M P हा एक वर्षाचा कोर्स शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पार पाडून परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेली आहेत. आज माझ्या बोलण्याचा विषय आहे ते म्हणजे एक राहून गेलेलं भाषण. सोळा तारखेला डॉक्टर बाहुबली शहा यांच्या नेतृत्वाखाली, नेतृत्वाखाली म्हणण्यापेक्षा डॉक्टर बाहुबली शहा हे महाराष्ट्र होमिओपॅथी काउन्सिलचे रजिस्ट्रार देखील आहेत. ते स्वतः एक अतिशय उत्तम प्रशासक आणि त्याचबरोबर नामवंत असे होमिओपॅथी तज्ज्ञ सुद्धा आहेत. ते स्वतः होमिओपॅथिक प्रॅक्टिसच करतात बारामती शहरामध्ये. परंतु सी सी एम पी हा कोर्स का असावा, त्याची गरज का असावी हे शासनाला त्यांनी गेली अनेक वर्ष हा लढा चालू होता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून. त्याचं प्रत्यक्षात तो कोर्स सुरू झाला दोन हजार सोळा पासून. त्याची जी काही नियमावली आणि जो काही जी आर अपेक्षित होता तो नामदार अजितदादा पवारांनी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये तो ड्राफ्ट त्याचा दोन हजार तेराच्या अखेरीस मंजूर करून घेतला आणि पुढे देवेंद्र फडणवीस सरकारनं दोन हजार सोळा पासून या कोर्सची सुरुवात केली. आणि त्या सी सी एम पी रजिस्ट्रेशनसाठी इंडियन मेडिकल असोसिएशननं त्याच्यावर स्टे आणला. स्टे म्हणजे मुख्यमंत्र्यांना ते जाऊन भेटलं शिष्टमंडळ आणि पंधरा जुलैपासून जी नोंदणी सी सी एम पीच्या विद्यार्थ्यांची होणार होती, त्या डॉक्टरांची होणार होती, त्याला स्थगिती माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. त्या दिवशी अनेक वक्ते उत्स्फूर्तपणे बोलत होते. संयोजक मला कसं बस दोघा तिघांनी मला अगदी पाठीमागनं ढकलून ढकलून वरपर्यंत जाण्याची, त्या संयोजक मला स्टेजवर सुद्धा घ्यायला तयार नव्हते, परंतु समहाऊ मी स्टेजवर गेलो. मी तीन वेळा माईक हातात घेतला. नुसतं बंधू आणि भगिनींना म्हटलं की परत एक कोणतरी आमदार साहेब आले आणि अं, खूपच गर्दी होती, त्यामुळे ते भाषण राहून गेलं. अं, भाषण म्हणण्यापेक्षा खास भाषणासाठी गेलेलो नव्हतो, परंतु विचार सगळ्या होमिओपॅथी डॉक्टरांच्या समोर काही विचार ठेवण्यासाठी मी त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. सपत्नीक मी त्या ठिकाणी होतो. असो, तर तो जो बोलायचा त्या दिवशीचा माझे जे मुद्दे राहून गेले ते मुद्दे मी आज या व्हिडिओच्या द्वारे आपल्या समोर मांडणार आहे. मुळामध्ये मला स्वतःला तेहतीस वर्ष माझ्या प्रॅक्टिसला झाली. मला दोन मुलगे आहेत. एक मुलगा, मोठा मुलगा जो आहे तो ऑब्व्हियसली माझ्या खुर्चीवर त्याचा वारसदार पाहिजे म्हणून त्यानं बी एच एम एस साठी ऍडमिशन घेतलं Dhondoba Sathe homeopathic medical college Pune, आणि त्याच ठिकाणी तो एम डीची परीक्षा सुद्धा आता देईल डिसेंबरमध्ये. त्याच मुलाची पुस्तकं अभ्यासून धाकटा मुलगा माझा एम बी बी एस झाला, तो आता इंटर्नशिप करतोय. आणि पुस्तकं सेम, म्हणजे मला पुस्तकं विकत घ्यावीच लागली नाहीत. जी मोठ्या मुलाची पुस्तकं होती ते हा हरिमोहन किंवा बी सी चौरसिया ॲनाटॉमीची, मी सुद्धा तीच वापरलेली आहेत, अनेक पिढ्यांनी वापरली ती खरं तर. चौरसिया असेल, गायटन असेल, हरिमोहन अलीकडे मुलं वापरतात, हॅरिसन असेल, ए पी आय मेडिसिनसाठी गोलवाला, शॉ गायनॅकचं, अशी अनेक पुस्तकं जी परीखचं ह्याच्यामध्ये आपण वापरतो फॉरेन्सिक मेडिसिनसाठी, तर अशीच हीच पुस्तकं माझ्या मोठ्या मुलाची पुस्तकं त्याच्यावर त्यानं परीक्षा दिली, तो पास झाला, तीच पुस्तकं धाकट्या मुलानं वापरली आणि तो देखील M B B S pass out झाला. तर तात्पर्य असं की सिलेबस दोन्ही ही वैद्यकीय शाखांचा सेमच आहे. पूर्वी त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या नावानं होमिओपॅथीचा हा कोर्स चालवला जात होता. डी एच एम एस म्हणजे डिप्लोमा होता तो कोर्स, तो शॉर्ट कोर्स होता. त्याच्यानंतर काही एल सी एच महाराष्ट्र राज्यामध्ये आणि प्लस बरेचसे विद्यार्थी त्यावेळेस कर्नाटकमध्ये A M Shaikh medical college जे आहे बेळगावला, त्या ठिकाणी बरेच जण शिका शिकून आज प्रतिदेश डॉक्टर म्हणून काम करतात. डॉक्टर बाहुबली शाह हे ए एम शेख कॉलेजचेच विद्यार्थी आणि नामवंत होमिओपॅथी तज्ज्ञ. तर याची गरज का होती, तर मुळात म्हणजे हा दबाव किंवा हा न्याय खरं तर महाराष्ट्र शासनाकडं आम्ही मागत होतो. आणि तो कशासाठी मागायचा, I am एला विरोध कशासाठी करायचा, याची कारणं वेगवेगळ्या प्रकारे त्या दिवशी वक्त्यांनी सांगितली. परंतु I am एला हा अधिकार आहेच का, तर याच्यावर ते स्वतः कोर्टामध्ये गेलेले आहेत. हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अगोदरच त्यांची पिछेहाट झाली म्हणून तर तो हा कोर्स अस्तित्वात आला ना. आपले अटर्नी जनरल जे होते होमिओपॅथीच्या बाजूने मत मांडायला, त्यांनी व्यवस्थितपणे ते मत कोर्टामध्ये मांडलं होतं. आणि शेवटी कोर्टानं काय सांगितलं होतं की हा तुमच्या राज्याच्या आरोग्य व्यवस्थेचा विषय आहे, मग ते राज्य सरकारनं ठरवायचं. मग मुख्यमंत्री या नात्यानं राज्य सरकारने याच्यावर निर्णय घ्यायचे आहेत की आम्हाला ही पंधरा कोटीची जनता आहे महाराष्ट्राची, पंधरा कोटी जनतेमध्ये आजही मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये सांगितलं की ग्रामीण भागामध्ये एमबीबीएस डॉक्टर येतच नाही, मिळतच नाही, रेडिओलॉजिस्ट मिळत नाहीत, अनॅस्थेटिस्ट तालुका पातळीवर सुद्धा रेसिडेंट अनॅस्थेटिस्ट कोणी नसतात, ते पुण्यातून किंवा शहराच्या भागातून बोलवावे लागतात.
अशी कठीण परिस्थिती आहे. आणि मला असं वाटतं की I am एच्या सदस्यांनी सुद्धा, मी बऱ्याचशा आता ज्येष्ठ माझ्या पुण्यामधले जेवढे जेवढे ज्येष्ठ लोक आहेत ना, बरीचशी लोक माझ्या अत्यंत जवळचे आहेत, काही मला गुरुस्थानी आहेत, काही मला बंधुतुल्य आहेत, काही माझ्यापेक्षा ज्युनियर सुद्धा आहेत बहुतांशी लोक. तर या सगळ्यांशी बोलल्यानंतर लक्षात येतं की त्यांनाही या गोष्टी फारशा पसंत नव्हत्या की हे ओढून ताणून, म्हणजे वाटीतलं ताटात आणि ताटातलं वाटीत सांडण्यासारखा तो प्रकार होता, त्याचं इथपर्यंत टोक गाठायला नको होतं असं बऱ्याच लोकांच्या बोलण्यामध्ये येतं. अर्थात असो, ही आता लढाई जी आहे I M A versus homeopathy ही अगदी कोर्टापर्यंत जाणार हे गेलेली आहे ऑलरेडी, परंतु आता पुन्हा आणखीन त्याला पुढे काय काय होतं ते बघूयात. राज्य सरकारची जबाबदारी असते, राज्य सरकारची, की मला मुख्यमंत्र्यांना शेवटी तो एमबीबीएस डॉक्टर त्याच्या पॅथीच्या वर कोणी आक्रमण करतंय का, होमिओपॅथीचा माणूस वापरतोय का औषधं, आयुर्वेदाचं औषधं डेक्झामेथाझोन वापरतोय का, ॲड्रेनालिन वापरतोय का, वा ना अत्यावश्यक ठिकाणी ऍक्सिडेंटल कंडिशनमध्ये ना आयुर्वेद फार्मसी कुठे उपलब्ध आहे पटकन रात्री अपरात्री, ना होमिओपॅथिक दुकानं झालेली आहेत ग्रामीण भागामध्ये. त्यांना जरी द्यायचं असेल तरी स्वतः औषध उपलब्ध नको का? तर ही राज्य शासनाची यंत्रणा एस्टॅब्लिश व्हायला it will take some time, त्याला वेळ लागणार आहे. आणि समजा त्यातूनही जी इमर्जन्सी लागणारी जी औषधं आहेत त्याचा वापर त्या डॉक्टरच्या मनात नसला तरी सुद्धा त्याला आणि उपलब्धतेनुसार, या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याला करावा लागतोय ना, नाहीतर मग तुमच्यापैकी यायला पाहिजे. मग हा धोरणात्मक निर्णय आहे शासनाचा. शासन कुठल्या संघटनेला, म्हणजे सीसीएमपीच्या निमित्तानं होमिओपॅथीच्या सुद्धा संघटनेला किंवा इंडियन मेडिकल असोसिएशनला किंवा आयुर्वेदाची निमा संघटना असेल, यांना शासन बांधील नाहीये, यांना शासन बांधील नाही. शासन हे सामान्य माणसाला, जनतेला बांधील आहे. शासन जनतेला बांधील आहे, त्यांची बांधिलकी जनतेशी आहे सर्वसामान्य. त्यांना बिचाऱ्यांना का भरडून काढायचं? मी नेमकं हा जो विषय आणि हे आपले उपोषण आंदोलन मोर्चे सगळं चाललं होतं ना, याच आठवड्यामध्ये म्हणजे सोळा तारखेला उपोषणाचं जे आंदोलन होतं ते मुंबईच्या आझाद मैदानावर होतं आणि अगदी दोन दिवस चौदा तारखेला आमच्या पुण्यातल्या अतिशय सुप्रसिद्ध अशा एका वर्तमानपत्रामध्ये पहिल्याच पानावर एक बातमी होती की एका म्हातारीला, भोर तालुक्यातली ही घटना, त्या म्हातारीला चिखल तुडवत डोलीतनं, ऐंशी वर्षाची म्हातारी डोलीतनं पाच किलोमीटर चिखल तुडवत पायपीट करत दवाखान्यामध्ये डोंगर दऱ्यातून उतरून पाऊस वरनं रपरप पडतोय आणि त्याच्यामधून त्या म्हातारीला उपचारासाठी डोंगरावरनं डोंगर दऱ्यामधून घेऊन एका दवाखान्यामध्ये ग्रामीण भागामध्ये ते पोहोचले. ही पुण्यापासून अवघ्या चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावरची घटना आहे. मग याला I M A काय उत्तर देऊ शकतं? काहीच उत्तर नाही. बरं, स्वातंत्र्य म्हणून सुद्धा पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत.
ज्यावेळेस नेहरू पंतप्रधान झाले त्यावेळेस I I T, Indian Institute of Technologies, I I M, Indian Institute of हे बिझनेस मॅनेजमेंटचे संस्था ज्या केंद्रीय केंद्र शासनानं सुरू केल्या, I I T, AIIMS, All India Institute of Medical Sciences, AIIMS कॉलेजेसची स्थापना झाली की जेणेकरून शहरापर्यंत येऊन त्या लोकांना उपचार मिळावेत. त्याच्या अनुषंगानं वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाली. परंतु ज्यावेळेस आपण ब्याण्णव साली गॅट कराराला ज्यावेळेस आपण स्वीकारला त्यावेळेस अनेक परदेशी विद्यापीठं सुद्धा भारतात आली ना, परदेशी विद्यापीठं सुद्धा भारतामध्ये आली. ह्या स्थित्यंतराला इंडियन मेडिकल असोसिएशन कुठेतरी स्वीकारायला पाहिजे, कारण हे सतत बदलत राहणार. समाजामध्ये हे बदल अपरिहार्य आहेत. ही अपरिहार्यता लक्षात घ्या. एका बाजूला एमबीबीएस डॉक्टर मिळत नाहीत, दुसऱ्या बाजूला टेक्नॉलॉजीमध्ये कंटिन्युअस बदल फार मोठ्या प्रमाणामध्ये घडत आहेत. या सगळ्या गोष्टींचा सांगोपांग विचार खरं तर करायला हवा होता, अन्यथा या आंदोलनाची वेळच आली नसती. या आंदोलनाची वेळच आली नसती. कशासाठी यावी? आणि ग्रामीण आरोग्यासाठी मुख्यमंत्री म्हणा किंवा मंत्रिमंडळ म्हणा किंवा शासन हे बांधीलच आहे ना. त्या आपण कित्येक वेळा अक्षरशः डिलिव्हरीसाठी नेत असताना वाहन नाही, रस्त्यावर डिलिव्हरी झाली आहे. ह्या घटना आज सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा वाचायला मिळतात. शासन आपण स्वातंत्र्य मिळाल्यापासून एवढी कॉलेजेस स्थापन केली, गव्हर्नमेंट कॉलेजेस गॅट करारानंतर खाजगी कॉलेजेस आली. त्याच्या अगोदरही प्रवरा मेडिकल कॉलेज होतं, कृष्णा मेडिकल कॉलेज होतं, डी वाय पाटील ची कॉलेजेस होती, भारती विद्यापीठ होतं, अशी अनेक संस्था नावारूपास, एमजीएम ची दोन दोन कॉलेजेस आहेत. गव्हर्नमेंटनं ज्यावेळेस एकेका विद्यार्थ्यावर एक एक दीड दीड कोटी रुपये खर्च करतात, मला असं वाटतं या निमित्तानं शासनानं खरंच या मुद्द्यावर विचार करायला पाहिजे की तुम्ही दीड दीड कोटी रुपये या विद्यार्थ्यांवर खर्च करायचा, तो त्यांच्या बुद्धीला सॅल्यूट, त्याबद्दल डाऊट नाही. परंतु परत मग त्याच्यामध्ये सुद्धा मार्कांच्या कॅटेगरीज आहेत, जातीनुसार वर्णानुसार जे काही मार्क्स ठरलेले आहेत त्याच्यामध्ये पण आहे ना विसंगती, ही विसंगती पण टाळता येत नाही. हे सगळं एकात एक झालेला गुंता आहे की जो डीम्ड कॉलेजला पहिला असेल त्याचे मार्क आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये शिकणारा एकदम तळातला मुलगा असेल त्याचे मार्क हे सारखे किंवा प्रसंगी डीम्ड कॉलेजचा फर्स्ट कॅन्डिडेटचे मार्क जास्त होतात. हे ऍडमिशन घेण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा काही गटांना सवलत, काही गटांना तुम्ही मेरिट लिस्ट प्रमाणेच त्याच्यामध्ये प्रवेश आहे. फी मध्ये तफावत किती? गव्हर्नमेंट कॉलेजला एक लाख रुपये फी, सेमी गव्हर्नमेंटला आठ लाख रुपये, म्हणजे गव्हर्नमेंटच्या आठ पट, आणि त्या सेमी गव्हर्नमेंटच्या तिप्पट, आठ त्रिक चोवीस, चोवीस लाखाच्या पुढे फी ही डीम्ड मेडिकल कॉलेजेसची. म्हणजे जवळपास गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या पेक्षा पंचवीस पट अधिक फी हा डीम्ड युनिव्हर्सिटीज ज्या आहेत, भारती विद्यापीठ असेल, प्रवरा कॉलेज असेल, कृष्णा असेल, डी वाय पाटलांची कॉलेज एम जी एम मध्ये एन के पी साळवे असेल, पंचवीस पट फी त्याच एकाच एमबीबीएस कोर्ससाठी भरणारे विद्यार्थी आहेत. पंचवीस पट तफावत. एवढी तफावत का? जो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ओपन कॅटेगरीमध्ये आलाय त्याच्या ते जे विद्यार्थी आहेत ना, ते त्या विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी चार चार पाच पाच लाख रुपये क्लासेसची फी आहे. चार पाच लाख रुपये फी आहे. आज माझ्या पुरंदर तालुक्यामधून स्वातंत्र्यापासून आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये अख्ख्या तालुक्यामधून एकही विद्यार्थी बीजे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये प्रवेश मिळवू शकलेला नाही. बीजे वैद्यकीय महाविद्यालय किंवा जे जे Grant Medical College Mumbai. का सासवडच्या पुरंदर तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना अक्कल नाहीये? त्यांना मार्क्स मिळत नाहीये? विशाल सोळंकी सारखा आमचा मुलगा जो मेरिटमध्ये बोर्डामध्ये आलेला मुलगा, त्यानं आर्ट साईड घेतली, तो कलेक्टर झाला. तो भारतात तिसरा आला होता त्यावेळेस युपीएससीच्या परीक्षेमध्ये. आचार्य अत्रेंचं गाव आहे सासवड. परंतु एका विशिष्ट प्रकारचं ट्रेनिंग देणारे ज्या इन्स्टिट्यूट आहेत, जे क्लासेस आहेत, Allen's institute, Aakash institute, Jha classes, हे सगळे शहरामध्ये आहेत हो. ग्रामीण विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे ज्ञानाची कमतरता नाहीये, त्यांच्याकडे त्या technique, how to solve the paper. बरीचशी मुलं जी जी गॅप घेतात, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष नीटची तयारी करतात, दोन दोन तीन तीन वेळा नीटचे अटेम्प्ट देणारे विद्यार्थी आहेत. पण हे सगळे शहरी भागामध्ये एकवटलेले आहेत. ह्या शहरांना प्रचंड सूज आलेली आहे. पुणे शहराचंच मी उदाहरण सांगतो, भयंकर सूज आलेलं शहर आहे. सगळं जो तो उठतोय तो पुण्यामध्ये येऊन धडकतोय, कारण या प्रकारचे क्लासेसच नाही आहेत किंवा या प्रकारचं ट्रेनिंग तिथं मिळत नाही. आणि पुण्यामध्ये जो विद्यार्थी पाच पाच लाख रुपये फी भरून शिक्षण घेतो त्यांना एक लाखामध्ये एमबीबीएस ला गव्हर्नमेंटला का शिकवायचं? मग त्यांची पण सेमी गव्हर्नमेंट आठ एक लाख रुपये इतकी फी करा, कारण तुम्ही एक लाख रुपयामध्ये शिक्षण द्यायचं, त्याच्यातले पन्नास टक्के विद्यार्थी एमबीबीएस झाल्यानंतर परदेशात जात आहेत. ज्या विद्यार्थ्यावर महाराष्ट्र शासन दीड दीड कोटी रुपये खर्च करतं, तर त्यातले पन्नास टक्के विद्यार्थी तर परदेशात जाऊन सेवा करतात. आणि मग ते गरीब बिचारे होमिओपॅथीचे डॉक्टर, जेमतेम कुटुंबातून आलेली मुलं की ज्यांना संधी नाही मिळाल्या, या classes, Jha classes, Allen's classes, Aakash institute यासारख्या क्लासेस किंवा टेक्नॉलॉजी शिकवणार, कारण कॉलेजमध्ये कोणी बसतच नाहीये. आज फर्ग्युसन कॉलेजमध्ये जा, एस पी कॉलेजमध्ये जा, भली भली मोठी ही नामांकित कॉलेजेस आहेत ज्याला दीड दीडशे वर्षांचा इतिहास आहे. आज वर्ग रिकामे पडलेले असतात, प्राध्यापक असतात, वर्गात कोणीच बसत नाहीये, सगळं ट्रेनिंग क्लासेसमध्ये होत आहे. तर ही बदललेली टेक्नॉलॉजी ग्रामीण भागापर्यंत पोहोचत नाहीये, त्यामुळे तिथून एमबीबीएसचे विद्यार्थी तयार होत नाहीयेत किंवा जे होत आहेत ते फार अल्प प्रमाण आहे त्याचं.
तर असा सगळा हा पेच आहे. त्यामुळे इथे कुठेतरी I am एनं सुद्धा समजूतदार भूमिका घेणं अपेक्षित होतं, परंतु ते होऊ शकलं नाही. बघूया येणारा काळ आता पुढे आपल्याला उत्तर देईल. तोपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.